दत्तात्रय नगर, पारगाव, तालुका आंबेगाव येथील भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे सन 2024-25 गाळप हंगामामध्ये 11,38,496 टन ऊस गाळप करून सरासरी 12% साखर उताराने 12,55,149 साखर पोत्यांचे उत्पादन करून यशस्वी हंगामाची सांगता करण्यात आली. हंगाम यशस्वी करण्यासाठी सर्वांनी केलेल्या सहकार्याबद्दल कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे पाटील यांनी आभार व्यक्त केले. या कार्यक्रमास कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रदीप वळसे पाटील, संचालक अशोक घुले, रामचंद्र ढोबळे, दादाभाऊ पोखरकर, आनंदराव शिंदे, बाजीराव बारवे, ज्ञानेश्वर अस्वारे, पोपटराव थिटे, पुष्पलता जाधव, प्रिया बानखेले, कार्यकारी संचालक चंद्रकांत ढगे, सचिव रामनाथ हिंगे, मुख्य शेतकरी अधिकारी दिलीप कुरकुटे, चीफ अकाउंटंट राजेश वाकचौरे, कामगार कल्याण अधिकारी सुरेश शिंदे, परचेस ऑफिसर ब्रिजेश लोहोट, ऊस पुरवठा अधिकारी दिनकर आदक, सह ऊस विकास अधिकारी सोमेश्वर दीक्षित, सुरक्षा अधिकारी कैलास गाढवे तसेच ऊस वाहतूकदार, ऊसतोड मुकादम, ऊस तोडणी मजूर, अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. याप्रसंगी अधिक माहिती देताना चेअरमन बेंडे म्हणाले की, कारखान्याचे संस्थापक संचालक व महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री माननीय आमदार श्री दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व संचालक मंडळाच्या सहकार्याने तसेच अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या नियोजनाने गाळप हंगाम 2024-25मध्ये कार्यक्षेत्र व परिसरातून नोंद असलेल्या संपूर्ण ऊसाचे गाळप करून 11,38,496 टन ऊस गाळप करून सरासरी 12% साखर उतार्याने 12,55,149 साखर पोत्यांचे उत्पादन केले असून गाळप हंगाम यशस्वीरित्या पूर्ण केला आहे. सहवीज निर्मिती प्रकल्पाद्वारे आज अखेर 7,34,73,000 युनिट उत्पादन करून कारखाना वापर वजा जाता 3,65,45,000 युनिट वीज वितरण कंपनीला निर्यात केली आहे. तसेच 90 KLPD distillery प्रकल्प दिनांक 1 डिसेंबरपासून सुरू झाला असून आज अखेर 1,09,50,000 बल्क लिटर रेफिएटर स्पिरिटचे उत्पादन झाले असून 91,81,000 बल्क लिटर इथेनॉलचे उत्पादन केले असून सहवीज निर्मिती व डिस्टलरी प्रकल्प चालू आहे. गाळप हंगाम 2024-25मध्ये ट्रकने जास्तीत जास्त वाहतूक करणारे वाहतूकदार निशा किशोर घाडगे, ट्रॅक्टरने जास्तीत जास्त ऊस वाहतूक करणारे वाहतूकदार विलास चिमाजी गाडगे, ट्रॅक्टर जोडणे जास्तीत जास्त ऊस वाहतूक करणारे गाडीवान चुनीलाल नवल पवार, टायर बैलगाडीने जास्तीत जास्त ऊस वाहतूक करणारे गाडीवान अजिनाथ मारुती सकुंडे, जास्तीत जास्त ऊस तोड करणारे कंत्राटदार विलास चिमाजी गाडगे, हार्वेस्टर मशीनने जास्तीत जास्त ऊस तोडणी करणारे कंत्राटदार अनिता राजेंद्र सरवदे व हार्वेस्टर मशीनमागील वाहनाने जास्तीत जास्त ऊस वाहतूक करणारे वाहतूकदार प्रणय संजय दरेकर यांचा सांगता समारंभानिमित्त सत्कार करण्यात आला. तसेच सभासद, ऊस उत्पादक शेतकरी, ऊस तोडणी वाहतूक कामगार, अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने यंदाच्या गाळप हंगामात कोणतीही अडचण न येता गाळप हंगाम यशस्वीरित्या पार पडल्याबद्दल कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रदीप वळसे पाटील यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.